नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दही वडे परफेक्ट पद्धतीने हॉटेलसारखे कसे बनवायचे ते सांगणार आहे. दही वडे बनवताना मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा तरच तुम्हाला कळेल की दही वडे परफेक्ट कसे बनतात, ते सुद्धा हॉटेलसारखे हुबेहूब. अशी कोणती पद्धत हॉटेलमध्ये वापरतात की आपण घरी दही वडे बनवली की चव तशी येत नाही हॉटेलसारखी. चला तर मंडळी, रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे अगोदर एक वाटी, म्हणजेच की ही वाटी मी कपाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. एक वाटी पॉलिशवाली मूग डाळ आणि ह्याच्यासोबतच एक वाटी उडद डाळ. आणि कधीही तुम्ही दही वडे घरी बनवत असाल तर अर्ध्या प्रमाणामध्ये उडद डाळ घ्या आणि अर्ध्या प्रमाणामध्ये मुगाची डाळ घ्या, म्हणजेच अशी पॉलिशवाली मूग डाळ घ्या. का तर ही पहिली टिप मी तुम्हाला सांगतो. उडीद डाळ ही पचण्यासाठी जड असते, म्हणून फक्त उडीद डाळीचे वडे बनवू नका, डायजेशन चांगलं होणार नाही. आणि तुम्ही अशी पॉलिशवाली मूग डाळ सुद्धा वापरा. ही मी तुम्हाला हॉटेलमधली पद्धत दाखवत आहे. आता काय करायचं, या दोन्ही डाळीला चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ म्हणजे आपण नंतर पाणी ऍड केलं ह्याच्यामध्ये पाणी ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे, त्या हिशोबाने ह्या डाळीला चांगल्या प्रकारे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. चला तर मी ह्याला अगोदर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतो. तर मंडळी, दोन्ही डाळ मी स्वच्छ धुतले अगोदर आणि नंतर डाळ बुडेल इतकं मी पाणी याच्यामध्ये भरलेलं आहे आणि पाहू शकता एकदम मस्त ट्रान्सपरंट दिसत आहे डाळ. आता तुम्ही विचार करत असणार एकत्रच भिजवलं असतं तर काय फरक पडला असता, तसं करू नका. तुम्हाला परफेक्ट रिझल्ट पाहिजे, म्हणजे तुम्हाला चांगला रिझल्ट पाहिजे, दही वडे मऊ लुसलुशीत पाहिजे, एकदम नरम, तर तुम्ही वेगवेगळ्या धुवून मगच एका भांड्यामध्ये भिजत घालू नका, असे वेगवेगळेच भांडे घ्यायचे आहेत, तरच तुम्हाला एकदम बेस्ट रिझल्ट भेटणार. चला तर मंडळी, ह्याला जवळपास मी ओव्हरनाईट डाळ भिजत ठेवणार आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर जवळपास 4 ते 5 तास डाळीला भिजत ठेवलं तरी चालेल, पण मी याला रात्रभर भिजत ठेवणार आहे. तर मंडळी, उद्या सकाळी मी तुम्हाला ह्याची पुढची कृती सांगतो. तर मंडळी, आज दुसरा दिवस आहे आणि आपण पाहू शकता डाळ चांगल्या प्रकारे फुगलेली आहे, म्हणजे ह्याचं प्रमाण दुपटीने वाढलेलं आहे दोन्ही डाळीचं आणि मस्तपैकी नरम सुद्धा झालेली आहे. आता मी तुम्हाला दुसरी टिप सांगतो. ह्याला वाटताना मिक्सरच्या भांड्यात काढताना संपूर्ण पाणी अगोदर या डाळीमधलं काढून घ्यायचं आहे, तेव्हाच ह्याला वाटायचं आहे. वाटलंच तर तुम्ही तुमची डाळ वाटली जात नसेल तर त्याच्यामध्ये 1 किंवा 2 चमचे पाणी टाकून वाटताना कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता, पण अगोदर संपूर्ण पाणी ह्या दोन्ही डाळीमधलं काढून घ्यायचं आहे. एका चाळणीमध्ये काढून घ्या, म्हणजे संपूर्ण पाणी खालती निघून जाईल आणि थोड्या वेळानंतर मग डाळ वाटायला घ्या. चला तर मंडळी, अगोदर मी तुम्हाला उडीद डाळ वाटून दाखवतो आणि ह्याचं संपूर्ण पाणी काढून घेतो. तर मंडळी, उडदाची डाळ मी अगोदर वाटून घेतलेली आहे. तुमची उडदाची डाळ समजाच एकदाच वाटली जात नसेल तर 2 किंवा 3 बॅचमध्ये तुम्ही वाटून घेऊ शकता, पण वेगळीच वाटून घ्या. एकत्र उडदाची आणि मुगाची डाळ वाटून घ्यायची नाही. दोन्ही डाळ एकत्र वाटल्यानं काय होणार माहिती आहे काय, ती चांगल्या प्रकारे बारीक वाटली जाणार नाही, इतकं लक्षात ठेवा. म्हणजे ही तुम्हाला मी तिसरी टीप सांगत आहे की एकत्र डाळ शक्य असेल तर वाटू नका.
जसं आपण वेगवेगळं करून दोन्ही डाळी भिजत ठेवल्या तसंच तुम्हाला वेगवेगळं करून दोन्ही डाळी वाटून घ्यायच्या आहेत. आणि पाहू शकता किती घट्टपणा आलेला आहे. मी याच्यामध्ये जवळपास 4 ते 5 चमचे पाणी ॲड केलेलं आहे. अगोदर मी 2 ते 3 वेळा फिरवून घेतलं मिक्सर, मग नंतर मी याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतलेली आहे आणि थोडीशी बारीक रव्यासारखी वाटली गेलेली आहे. म्हणजे ही एकदम परफेक्ट पद्धत आहे वाटण्याची. थोडंसं बारीक रव्यासारखं असेल तर परफेक्ट वाटलं गेलं आहे हे समजून जायचं. आता ह्याच भांड्यामध्ये मी मूग डाळ सुद्धा वाटून घेतो. तर मूग डाळीला सुद्धा मी वाटून घेतलेला आहे आणि मूग डाळ लवकरात लवकर वाटली जाते, कारण की उडीद डाळीमध्ये जास्त चिकटपणा असतो, मूग डाळीमध्ये जास्त चिकटपणा नसतो. आणि ह्याच्यामध्ये फक्त मी एकच चमचा पाणी ॲडजस्ट केलेलं आहे. तसं तर काही गरज नव्हती, पण बारीक वाटण्यासाठी मी एकच चमचा पाणी ह्याच्यामध्ये ॲडजस्ट केलेला आहे. आणि उडीद डाळ वाटून घेऊन मिक्सरच्या भांड्यामधून बाहेर काढत असताना हाताला ओलं करून घेत जावं. त्याच्याने काय होणार, उडीद डाळीचं पीठ लवकरात लवकर मिक्सरच्या भांड्याच्या बाहेर सहजपणे निघेल. आता सर्वात अगोदर मी तुम्हाला चौथी टिप सांगतो. ह्या दोन्ही डाळी फेटत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, भांड कधीही मोठं घ्यायचं, असं हात खेळता असायला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला ह्याला चांगल्या प्रकारे फेटता येणार. तुम्ही भांड लहान घेतलं तर तुम्हाला फेटता येणार नाही आणि पीठ चांगल्या प्रकारे फेटलं जाणार नाही. सर्वांच्या हातातून एकच चूक होते, वडे बनवल्यावर म्हणजे वडे तळल्यानंतर कडक होतात. ती चूक टाळण्यासाठी ज्या काही मी तुम्हाला टिप्स सांगत आहे त्या सर्व फॉलो करा. तुमचे वडे 100% हॉटेल सारखे बनणार, म्हणजे दही वडे हॉटेल सारखे परफेक्ट बनणार. आता ह्या बॅटरचा रंग बघा, पिवळसर आहे. पूर्ण पांढरा होईपर्यंत एक 8 ते 10 मिनिटं एकाच बाजूने फेटायचं आहे. तुमच्याकडे फेटण्याची मशीन असेल तर अतिउत्तम, नाहीतर तुम्ही हातानेच फेटा आणि हाताने बेस्ट रिझल्ट होतं इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. फेटल्यामुळे काय होणार, ह्या बॅटरमध्ये हवा भरली जाणार, मग वडे एकदम स्पंजी मऊ लुसलुशीत होणार. म्हणून फेटण्याची क्रिया कधीही हाताने करा, शक्य असेल तर हातानेच करायचं आहे. फेटणीचा किंवा फेटण्याच्या मशीनचा वापर करूच नये. थोडासा हात दुखेल, तुम्ही घरच्यांची मदत घेऊ शकता, पण हातानेच करा. तर मंडळी आपण पाहू शकता बॅटरचा रंग कसा झालेला आहे. अगोदर एकदम पिवळसर होता आणि आता एकदम पांढरा पडलेला आहे. जवळपास 10 मिनिटं मी या बॅटरला फेटून घेतलेला आहे. आता तुम्हाला मी पाचवी टीप देतो. तुम्हाला 10 मिनिटं फेटायचं नसेल आणि झटपट बनवायचं असेल तर तुम्ही इनो किंवा सोडा वापरू शकता. एक लहान पॅकेट इनो वापरा आणि सोडा वापरायचा असेल तर पाव चमचा सोडा वापरू शकता. आणि बिना सोडा आणि बिना इनोचं तुम्ही 10 मिनिटं फेटून घेऊ शकता. आता आपल्याला बॅटर चेक करायचं, आपलं बॅटर एकदम परफेक्ट झालेलं आहे की नाही. याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, एकदम घट्ट ठेवलेली आहे आणि अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे. समजाच तुमच्या हातातून दोन्ही डाळी वाटताना पाणी जास्त पडलं असेल तर काय करायचं, फक्त ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करताना एक 2 चमचे तुम्हाला तांदळाचं पीठ वापरायचं आहे किंवा बारीक रवा वापरला तरी चालेल. आता अगोदर वाटीमध्ये असं पाणी घ्या आणि थोडंसं बॅटर ह्याच्यामध्ये टाकून पहा.
पाहू शकता बॅटर वर तरंगत आहे आणि बॅटर वर तरंगत नसेल तर पुन्हा 2 ते 3 मिनिटं चांगल्या प्रकारे फेटून घ्या. जोपर्यंत हे बॅटर असं पाण्यावर तरंगत नाही तोपर्यंत बॅटर फेटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काही 2-3 जिन्नस वापरणार आहे, त्याच्यामुळे वड्याचा फ्लेवर मस्त येणार. सर्वात अगोदर चवीनुसार मीठ वापरूया, सोबतच 1 चमचे जिरे, 1 इंच आलं बारीक किसून घ्यायचं आहे, म्हणजे बारीकवाल्या किसणीने किसून घ्यायचं आहे. 2 मिरच्या एकदम बारीक कापून घ्यायच्या आहेत. आणि आता या सर्व जिन्नसांना पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. तुम्ही वाटलंच तर फक्त मीठ आणि अद्रक वापरलं तरी चालेल. मी फ्लेवर थोडासा आणखीन चांगला येण्यासाठी मिरची आणि जिरे वापरलेले आहेत. आता बॅटर पूर्णपणे तयार झालेला आहे आणि बॅटर तेलामध्ये सोडताना एक गोष्ट लक्षात ठेवा, हात थोडा ओला करायचा आणि मगच थोडं थोडं याच्यामधून पीठ घ्यायचं, म्हणजे काय होणार, पीठ जास्त हाताला चिटकणार नाही. दरवेळी आपण तेलामध्ये बॅटर सोडताना थोडासा हात ओला करून मग पीठ घ्यायचं आहे. आता वडे तळण्या अगोदर एक लहानशी कृती आहे, ती सुद्धा करून घेऊया. तर मंडळी इथे मी एका मोठ्याशा भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला 6वी टीप सांगतो. वडे भिजवत असताना कधीही कोमट पाण्याचाच उपयोग करायचा आहे, नॉर्मल थंड पाण्याचा उपयोग करायचा नाही. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग वापरायची आहे आणि जवळपास अर्धा चमचा मीठ वापरून या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये हिंगचा फ्लेवर आणि मिठाचा फ्लेवर मस्तपैकी उतरला गेला आहे. चला तर फटाफट मी तुम्हाला वडे बनवून दाखवतो. तर मंडळी इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, वडे तळताना कधीही तुम्हाला तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही ना जास्त कोमट गरम करायचं आहे, मध्यम टाईपमध्ये तेल गरम करायचं आहे, इतकं लक्षात ठेवा. म्हणजे कसं की तुम्ही जास्त कडकडीत गरम तेल केलं तर वडे तर बाहेरून चांगल्या प्रकारे तळले जातील पण मधून कच्चे राहतील, आणि एकदम स्लो गॅस केला तर वडे जास्त तेल पिणार. म्हणून मध्यम टाईपमध्ये तुम्हाला तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, वडे तेलात सोडताना हाताला थोडं थोडं पाणी लावून सोडत जावा, म्हणजे काय पीठ हाताला चिटकणार नाही. तर मंडळी जवळपास मी इथे 10 ते 12 वडे तेलामध्ये सोडलेले आहेत. आता काय करायचं, वड्यावरून असं झारीने तेल सोडत राहायचं आहे, म्हणजे काय होणार, वडे लवकरात लवकर चांगल्या प्रकारे तळले जाणार. थोडं थोडं असं तेल सोडत जायचं आहे, कारण की वडे चांगल्या प्रकारे प्रत्येक बाजूने फ्राय व्हायला पाहिजे, त्यासाठी वड्यावर असं तेल सोडत जावा. जास्त वेळ लागत नाही, जवळपास 3 ते 4 मिनिटांमध्ये चांगल्या प्रकारे वडे तळून तयार होतात आणि चांगला मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर मंडळी जवळपास 2.5 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आणि वड्याची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला ह्यापेक्षा जास्त मोठे वडे पाहिजे असतील तर त्यानुसारच तुम्ही थोडंसं जास्त पीठ या तेलामध्ये सोडू शकता. आता चांगल्या प्रकारे वड्याची एक बॅच तयार झालेली आहे आणि पाहू शकता काय टम्म फुगलेले आहेत. हे सर्व पीठ चांगल्या प्रकारे फेटल्यामुळे असा रिझल्ट आलेला आहे. आणि अशाच पद्धतीने मी उरलेल्या बॅटरचे असे वडे तयार करून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो.
तर मंडळी, इथे मी शेवटची टिप सांगतो तुम्हाला. वडे चांगल्या प्रकारे थंड करून घ्या. थंड झाल्यावर या कोमट पाण्यामध्ये वडे सोडायचे आहेत. आणि एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगतो, काही जण पाण्यामध्ये वडे सोडले की असेच 5 मिनिटं सोडून टाकतात. त्याच्याने काय होतं माहिती आहे काय, वडे चांगल्या प्रकारे बुडत नाहीत. हे वर वर वडे असेच राहतात, मग ते वडे खाताना कडक लागतात. ते खाताना कडक लागू नये म्हणून एक महत्त्वाची ट्रिक सांगतो. असं कोणतंही वजनदार वस्तू घ्या, म्हणजे प्लेट घ्या, असं झाकण घ्या आणि त्याला असं दाबून ठेवा. एक 3 ते 4 मिनिटापर्यंत त्याला दाबून घ्या. म्हणजे काय होणार, वडे चांगल्या प्रकारे भिजले जातील आणि एकदम नरम स्पंजी आणि एकदम फ्लफी होणार. आता जवळपास 3 ते 4 मिनिटं या असं झाकण मी या वड्यांवर ठेवतो आणि नंतर मी तुम्हाला दाखवतो वडे किती स्पंजी झालेले आहेत. तर मंडळी, जवळपास मी इथे अर्धा किलो दही घेतलेली आहे आणि एकदम फ्रेश दही वापरायचं बरं का. आणि अशी चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीमध्ये दही काढून घ्यायचे आहे. कधीही तुम्ही दही फेटू नका दही वडे बनवताना, चाळणीमध्ये काढून घ्या आणि मगच ह्याला या दहीला असं गाळून घ्या. त्याच्याने काय होणार, दही एकदम स्मूथ होणार, त्याच्यामध्ये गाठी जरा सुद्धा राहणार नाही. ही पद्धत तुम्ही वापरा, खरंच दही वडे एकदम बेस्ट बनतात चवीला. तर मस्तपैकी असं ह्या चाळणीमधून मी दही गाळून घेतलेली आहे आणि जबरदस्त अशी एकदम स्मूथ झालेली आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला एकदा दाखवतो. हे पहा काय स्मूथ झालेली आहे, जरासुद्धा याच्यामध्ये गाठी नाही आहेत. आता दही जास्त आंबट असेल तर तुम्ही याच्यामध्ये साखरेचं प्रमाण वाढवू शकता. मी एकदम फ्रेश दही घेतलेली आहे म्हणून इथे फक्त 2 चमचे पिठी साखर वापरत आहे आणि सोबतच चवीनुसार काळं मीठ म्हणजे सेंधव मीठ, चव चांगली येते म्हणून सेंधव मीठ वापरा शक्य असेल तर, किंवा तुम्ही रेग्युलर मीठ वापरलं तरी चालेल, पण ते थोडंसं कमी वापरा. आता चांगल्या प्रकारे साखर आणि मीठ एकजीव करून घेऊ आणि ह्या धगधगत्या उन्हाळ्यामध्ये असे दही वडे खायला भेटलं तर पोट पण एकदम शांत राहतं. चला तर मंडळी फटाफट मी तुम्हाला दही वडे सर्व कसं करतात ते पण दाखवतो. तर मंडळी, जवळपास 3 ते 4 मिनटं झालेली आहे आणि आपण पाहू शकता वड्यांचा रंग पिवळा होता, आता एकदम पांढरा झालेला आहे. जास्तही पांढरा नाही झालेला आहे, एकदम लाईट झालेला आहे आणि मस्त असे एकदम फ्लफी झालेले आहेत. आता याला पिळून घेऊ, असं हलक्या हाताने पिळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी राहिलं तरी चालेल, पण जास्त पिळून ह्याचं पाणी काढू नका. एकदम नरम झाले वडे तुटणार जास्त तुम्ही ह्याला पिळायला घेतलं. मी तुम्हाला तरीसुद्धा कापून दाखवतो. हे पहा, जबरदस्त, आणि पाहू शकता मधूनही मस्त जाळी पडलेली आहे आणि एकदम फ्लफी झालेली आहे. आणि एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो, तुम्हाला जितके खायचेत वडे तितकेच तुम्ही पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि बाकीचे उरलेले वडे तुम्ही फ्रीजमध्ये बंद डब्यामध्ये स्टोअर करून 3 दिवसापर्यंत तुम्ही खाऊ शकता. आता प्लेटमध्ये मी वडे ठेवलेले आहे आणि एक गोष्ट नोटीस केली का, पाण्यामध्ये भिजवल्यावर वडे थोडेसे फुगले आहेत. आता ह्याच्यावर अगोदर आपण अशी दही सर्व करूया.
अशी दही सर्व केली की ह्याच्यावरती पुदिन्याची चटणी थोडीशी टाकायची अशी. तुम्हाला जसं तिखट खायला आवडतं तशी पुदिन्याची चटणी याच्यावर टाकायची आहे. आता आंबट गोड चिंचेची चटणी गूळ टाकून केलेली. मी पुन्हा एकदा सांगतो, चटणी तुम्हाला जशी आवडते, वाटलंच तर तुम्ही फक्त याच्यावर पुदिन्याची चटणी टाकून सुद्धा खाऊ शकता किंवा वड्यावर नुसता मसाला टाकून सुद्धा खाल्लं तरी एकदम बेस्ट लागेल. आणि मसाला कोणता वापरायचा, असं जिऱ्याची पावडर असं वरतून पसरवली की टेस्टला एकदम बेस्ट लागते. आता याच्या गार्निशिंगसाठी मी इथे ह्या बुंद्या घेतलेल्या आहेत पाणीपुरीच्या. तुम्ही वाटलंच तर डाळिंबाचे दाणे सुद्धा वापरू शकता. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मी तुम्हाला याला तोडून सुद्धा दाखवतो. हे पहा, जबरदस्त पाहिलं ना, एकदम सहज आहे ना, चमच्याने तुटले गेले आहे आणि एकदम फ्लफी मौसूद, तोंडात टाकताच विरघळणार आहेत. चला तर मंडळी, पुन्हा भेटू. स्वस्त राहा, मस्त राहा.